स्मार्ट सहेली ग्रुप. आज ही जनजागृती झाली, तुम्ही कुठला होता, काय सांगता?
हो, आजच सकाळी म्हणजे डोंबिवली स्टेशन पूर्वेला 5 नंबर प्लॅटफॉर्मच्या इकडे जे आपलं रेल्वे पोलीस ऑफिस आहे, तिथे RPF द्वारा स्मार्ट सहेली ग्रुप म्हणून एक ग्रुप फॉर्म करण्यात आलेला आहे. या ग्रुपचं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये 7 डायनामिक लेडीज पोलीस ऑफिसर्स ह्याच्या हेड आहेत आणि त्यांनी मिळून RPFनी मिळून एक इनिशिएटिव्ह घेतलेला आहे की रेल्वे प्रिमायसेसमध्ये ज्या काही वुमेन सेफ्टी, महिलांच्या सुरक्षिततेच्या अंतर्गत ज्या काही इश्यूज आहेत, ज्या काही प्रॉब्लेम्स होतात, म्हणजे काही अडचणी येतात, एखादा अपघात घडतो, त्यावेळेला महिलांना अचानक सुचत नाही की आपण कोणाला संपर्क करावा आणि पोलिसांना शोधावं की घरातल्यांना कॉल करावा. त्यासाठी RPFनी स्मार्ट सहेली ग्रुपच्या द्वारा एक हेल्पलाईन नंबर आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे, तो म्हणजे 139. तर कुठल्याही अडीअडचणीच्या वेळेला एखाद्या महिलेने जर 139 139 या क्रमांकावर फोन केला तर तुम्हाला त्वरित मदत मिळू शकते, अशी त्यांनी आपल्याला गॅरंटी दिलेली आहे. निश्चितच स्वतःची सेफ्टी स्वतःच्या हातात आहे, त्या दृष्टिकोनातून आपण काळजी तर घेतलीच पाहिजे. योग्य वेळेला ट्रेनच्या वेळेच्या आधी येऊन पोहोचणं, प्लॅटफॉर्मवरच्या गर्दीचा अंदाज घेऊन मगच ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करणं किंवा अति गर्दीच्या वेळेला इतर आपल्या वस्तूंची व्हॅल्युएबल्सची काळजी घेणं हे.
आज स्मार्ट सहेली ग्रुप आज डोंबिवली RPF वाल्यांनी आज चांगला उपक्रम केला. या 7 महिला निवडल्या आहेत. त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे 139. आम्ही डोंबिवली शहर शाखा, डोंबिवली कोपर शाखा याच्या वतीने सगळेजण तिकडे गेलेलो. त्यांनी महिलांची कशा प्रकारे सुरक्षा आपण करता येईल हे त्यांनी आम्हाला सांगितलं आणि पोलीस आणि महिला यांची दुरावा कसा बाजूला होईल आणि त्या महिलांना कशी आपण, महिला म्हणजे काय, आपण त्यांना काय झालं किंवा कोणी काय मारामारी काय असं नाही, त्यांची पर्स पडली, कोणता काय तिकीटचा प्रॉब्लेम झाला, कोणी बिना तिकीट प्रवास केला, कोणाला पोलिसांचा संपर्क करायचा असेल तर या सगळ्या आणि पोलिसांना न घाबरता त्यांनी कॅबिनमध्ये येऊन आमच्याशी संपर्क साधा. कुठल्याही प्रकारची मदत लागली तरी ते रेल्वे पोलीस आणि त्या रेल्वेच्या 7 महिला करायला तयार झालेल्या आहेत. 7 महिला त्यांनी निवडलेल्या आहेत. त्यांचे राऊत साहेब असे मेन आहेत आणि राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम डोंबिवलीमध्ये आयोजित केलेला होता. महिलांची कशा प्रकारे सुरक्षा आपण करता येईल हे त्यांनी आम्हाला सांगितलं आणि पोलीस आणि महिला यांची दुरावा कसा बाजूला होईल आणि त्या महिलांना कशी आपण, महिला म्हणजे काय, आपण त्यांना काय झालं किंवा कोणी काय मारामारी काय असं नाही, त्यांची पर्स पडली, कोणता काय तिकीटचा प्रॉब्लेम झाला, कोणी बिना तिकीट प्रवास केला, कोणाला पोलिसांचा संपर्क करायचा असेल तर या सगळ्या आणि पोलिसांना न घाबरता त्यांनी कॅबिनमध्ये येऊन आमच्याशी संपर्क साधा. कुठल्याही प्रकारची मदत लागली तरी ते रेल्वे पोलीस आणि त्या रेल्वेच्या 7 महिला करायला तयार झालेल्या आहेत. 7 महिला त्यांनी निवडलेल्या आहेत. त्यांचे राऊत साहेब असे मेन आहेत आणि राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम डोंबिवलीमध्ये आयोजित केलेला होता.
महिलांची कशा प्रकारे सुरक्षा आपण करता येईल हे त्यांनी आम्हाला सांगितलं आणि पोलीस आणि